सातारा जिल्हा परिषदेत एकात्मिक शिक्षण पुस्तकाचा प्रकाशन सोहळा, मान्यवरांची उपस्थिती. सातारा जिल्हा परिषदेचे अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध तसंच उपमुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घुले, प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, उपशिक्षणाधिकारी हेमंतकुमार खाडे यांच्या हस्ते शिक्षण अभ्यासक शिवाजी राऊत लिखित एकात्मिक शिक्षण या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा जिल्हा परिषद सातारा इथं पार पडला. हे पुस्तक शिक्षकांसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या व्यक्तींसाठी मौलिक कार्य करेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. शिक्षण हे जीवन बदलण्याचं सामर्थ्य असलेलं प्रभावी साधन आहे. एकात्मिक शिक्षणाचे उद्दिष्ट, ज्याला कधीकधी सर्वसमावेशक शिक्षण म्हटलं जातं, हा एक दृष्टिकोन आहे जो सर्व विद्यार्थ्यांना समान संधी प्रदान करण्याचा प्रयत्न करतो. एकात्मिक शिक्षणाचं उद्दिष्ट एक सर्वसमावेशक शिक्षणाचं वातावरण विकसित करणं आहे, जिथं विविध गरजा आणि पार्श्वभूमी असलेले विद्यार्थी, ज्यांना भावनिक, संज्ञानात्मक किंवा शारीरिक अपंगत्व आहे अशा विद्यार्थ्यांसह, पारंपरिक वर्गांमध्ये त्यांच्या वर्गमित्रांसह अभ्यास करू शकतात. हे विद्यार्थ्यांमधील स्वीकृती, विविधता आणि समज, समानतेची भावना वाढवतं आणि एकमेकांशी जोडलेली भावना दर्शवतं. हे पुस्तक शिक्षण क्षेत्रातील सर्वांनाच उपयोगी ठरेल असंही मान्यवरांनी यावेळी नमूद केलं.